तर गौरीचे स्टँड बघा अशा प्रकारे आहेत, जे वरतून राऊंडमध्ये असतात ना ते घ्यायचे आहेत आणि बॉड्या अशा आहेत. तर ह्या ज्या बॉड्या आहेत त्या इझिली बसतात व्यवस्थित.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. मी आहे सोनाली. तर आज ना रुटीन नाही, रेसिपी नाही, तर आज खूप छान असा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. ते म्हणजे काय, अगदी कमी वेळेमध्ये झटपट आपण गौरीला साडी कशी नेसवू शकतो तर हे मी शेअर करणार आहे. आणि किट्टोचे पप्पा हे दोघं मला मदत करणार आहेत. असं काही जेव्हा काम असतं ना तेव्हा मिस्टरांची मला खूप मदत होते आणि सगळ्याच गोष्टीत त्यांची मदत आहे, म्हणूनच हे सगळं आहे हे मी शेअर करत आहे, कारण सगळं श्रेय मला नाही जात, त्यांना पण आहे. आता तुम्हाला ना मी पूर्णपणे डिटेल्समध्ये अगदी स्टँड, बॉडी, मुकुट आणि दागिने वगैरे साडी नेसून पूर्ण परफेक्ट गौरी, आणि ती पण एकदम कमी वेळेमध्ये कशा प्रकारे, कारण ज्या त्या गोष्टी झटकीपट आपल्याला माहीत असतात ना तर त्या त्या वेळेला आपण ते करू शकतो. सगळं साहित्य आपण जाग्यावरती घेऊन बसू शकतो. तर माझं साहित्य काय आहे आणि ते कशा प्रकारे मी अरेंज करून ठेवते जेणेकरून ह्या वर्षीचं त्या वर्षी उपयोगाला येतं, तर ते सगळं मी तुम्हाला आता इथं शेअर करणार आहे.
तर इथे बघा या आहेत दोन्ही गौरीच्या आणि गंगाच्या बांगड्या. तर हे जे काही साहित्य असतं ना ते एकाच ह्याच्यात भरून मी ठेवते, ते डायरेक्ट पुढच्या वर्षी. पलीकडे नथ वगैरे आहे, हे तिचे दागिने आहेत, आता थोडेसे नवीन आणलेले आहेत आणि हे पूर्वीचे आहेत. तर सगळे एका जागी ठेवते आणि ज्यावेळेला होतं ना त्यावेळेला अशा मुकुटी जे असतात ना न्यूजपेपरमध्ये अशा प्रकारे गुंडाळून ठेवते, जेणेकरून डॅमेज वगैरे होऊ नये, यासाठी खबरदारी म्हणून आहे ना अशा प्रकारे ठेवते. आणि मग या वर्षीचं ते त्या वर्षी बाहेर काढलं जातं. तर माझे मुकुट जे आहेत ना ते असे आहेत. तर ही जी आहे एक गंगा आहे, एक गौरी आहे, ओळखी येतात, थोडासा चेहरा बारीक आणि मोठा असा असतो. तर इथे बघा हे स्टँड आहे आणि एक साडी मी अशी घेतलेली आहे, जी आपण सिंपल साडी म्हणतो ना ती साडी घ्यायची आहे आणि या पूर्ण स्टँडला अशा प्रकारे गुंडाळून वरच्या साईडला बांधायची आहे आणि त्याला ना पिना लावू शकता किंवा सुतळीने सगळ्यात भारी टाईट बसतं. तर हा आहे बघा शालू टाईपच साडी आहे, खूप जड आहे, अतिशय जड. अशा जड साड्या, हेवी साड्या ज्या असतात ना त्या आपण इझिली नेसवू शकतो. तर तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण जसं एका साईडने पदर खोचतो त्याच प्रकारे पूर्ण स्टँडला आपण जशी साडी नेसतो त्याच पद्धतीने अशा प्रकारे खालून उंची बघायची आहे आणि मग खोचायचं आहे. आणि पहिलं काम आहे ते पदर करून घ्यायचं आहे. तर एकदा आपल्याला माहीत झालं कशा प्रकारे आपण करायचं आहे, तर अगदी 15 मिनिटात फक्त आपण कशीही साडी असू दे, हलकी असू दे किंवा जड असू दे, ती करू नेसू शकतो.
तर इथे बघा पदराला पहिल्यांदा पिन लावून घ्यायची आहे, कारण एकदा पदर झाला की टेन्शन नाही, कारण या साड्यांचं पदर जे आहे ना ते खूप प्रॉब्लेम करतात. नंतर बॉडी बसवायची आहे आणि बॉडी बसवून पहिला पदर टाकून त्याचं माप घ्यायचं आहे, जेणेकरून तो पदर लांबी जी आहे ती योग्य असावी. आणि मग काय करायचं आहे की एका साईडने त्याची निरी करायची आहे. आता तुम्हाला ज्या साईडने सवय असेल त्या साईडने तुम्ही निऱ्या करायला सुरुवात करू शकता. मला जशी सवय आहे ती मी केलेली आहे. तर निऱ्या केल्यानंतर वरच्या साईडला सर्वप्रथम पिन लावून घ्यायची आहे आणि मग एकाने खालच्या साईडला निऱ्या पकडून बघायचं आहे उंची आपल्याला किती ठेवायची आहे, त्यानुसार मग वरती खोचून घ्यायचं आहे. एकाला दोघं असली का नाही खरोखर काम इझी होतं, कारण कसं असतं की हे एकट्याला जमत नाही, जमतं करायला गेलं तर सगळं होतं, पण कसं आहे की थोडंसं एकाने धरलं तर एकाने मोजमाप बघता येतं किती कमी किती जास्त. तर वरच्या साईडला इथं बघा एक पिन लावून घ्यायची आहे आणि शक्यतो पिना ज्या असतात ना त्या मोठ्या साईडच्याच पिना वापरा, कारण अशा साड्यांना छोट्या साईडच्या पिनाचा उपयोग नाही. तर मी पदर वगैरे माप घेतलेला आहे आणि आता बघा मुकुट घातलेला आहे तिचा आणि झटकीपट आपल्याला सगळे जे काही दागिने आहेत ते याच वेळेला घालून घ्यायचे आहेत. दागिने वर खाली ही तुमची चॉईस आहे, ज्याच्या त्याच्या हिशोबाने जे ते बसवू शकतं. तर मी पण तेच केलेलं आहे, जसं पाहिजे तसं पूर्ण बसवून घेतलेलं आहे. आणि ह्या साईडला बघा थोडासा पदर खालच्या साईडला सोडून एक पिन लावायची आहे, जेणेकरून कानाबरोबर पदर आला पाहिजे. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं की बॉडीला का साडी गुंडाळायची हे मी तुम्हाला पुढं सांगेन. तर इथं बघा इथं पण दोन साड्या गुंडाळलेल्या आहेत, ती जरा जाड होती, ह्या दोन हलक्या आहेत. हे का करायचं आहे, कारण की सांगते सेपमध्ये गौरी दिसावी, कंबर जी आहे ना ती खूप स्लिम दिसू नये, व्यवस्थित परफेक्ट अशी बॉडी दिसावी, याच्यासाठी त्या साड्या गुंडाळायच्या आहेत. नुसतं जर स्टँडला साडी जर गुंडाळली तर एकदम स्लिम गौरी दिसते आणि दिसायला पण ती रुबाबदार दिसत नाही. गौरी जर रुबाबदार ॲक्टिव्ह दिसावी अशी वाटत असेल तर ती साडी आतून अशा प्रकारे गुंडाळून घ्यायची. साडी घ्या, ओढणी घ्या, तुमच्या हिशोबाने तुम्ही काही घेऊ शकता. तर तिथं जशी साडी नेसवलेली आहे त्याच पद्धतीने मी इथं पण नेसवले. आणि मुकुट बघा जर फिट होत नसतील, वरती एक काठी असते त्या काठीमध्ये, तर अशा प्रकारे पेपर्स असे घालायचे आत आणि जेणेकरून ते टाईटमध्ये बसलं पाहिजे. आणि मग नंतर जे काय तुमचे दागिने वगैरे, आणि बघा मगाच्यासारखी इथं मी पिन लावलेली आहे, ही पिन महत्त्वाची आहे जेणेकरून बरोबर कानाबरोबर जो पदर बसतो. आणि मागच्या साईडला बघा पोंगा जो होतो ना तो न येऊ नये, पदर एका साईडला पडू नये म्हणून आहे ना तिथं पण पिन लावलेली आहे. तर हे जे टायमिंग आहे ना ते रातच्या 12:30चं टायमिंग आहे. मुलं वगैरे झोपल्यानंतर, जेवण खाणं सगळं झाल्यानंतर अशी कामं जी आहेत ती मी करत असते. तर माझ्या ताईंना पण रिक्वेस्ट तीच आहे, कारण खूप सारा पसारा असतो बघा, दागिने सेपरेट असतात, साड्या असतात, खूप बॉडी वेगळी, सगळे पार्ट सेपरेट सेपरेट असतात आणि मुलं त्यामध्ये खूप त्रास देतात. तर अशी कामं जर करायची असतील ना तर संध्याकाळी निवांत वेळी करून ठेवा. आता हा व्हिडिओ तुम्हाला आज येणार आहे तर तुम्ही आज संध्याकाळी करचाल, तर त्यावेळेला मग संध्याकाळी निवांतपैकी करून ठेवा. आणि हे जे गजरे आहेत एका साईडला पिन लावलेले आहे आणि फिट केलेले आहे. तर गौरी पूर्णपणे सजवून झालेली आहे.
तर चला तर मग गौरी सजवून वगैरे झालेले आहेत, तुम्हाला सगळं मी शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ ना माझ्या ताईंसाठी मी अपलोड केलेला आहे, कारण जेणेकरून ज्या ताईंना कन्फ्युजन असेल किंवा कसं करायचं काय करायचं किंवा नवीन होणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी केलेला आहे शेअर. तर चला मग भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.